नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज बुद्ध पौर्णिमा, आपला सगळ्यांना बुद्ध जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज या बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने एक थोडीशी वेगळी माहिती म्हणा किंवा एक थोडेसे वेगळे जे उपक्रम आम्ही केले त्याच्यातला एक भाग जो भगवान गौतम बुद्धांशी संबंधित आहे तो मी तुमच्यासमोर शेअर करू इच्छितो. यापूर्वी आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं बाबासाहेबांनी बुद्ध चरित्राची वेगळी कशी मांडणी केलेली आहे ह्याच्याबद्दल मी आवर्जून सांगितलं होतं. आज मला बौद्धांच्या अनुयायांनी शिल्पशास्त्राचा म्हणा किंवा सौंदर्यशास्त्राचा म्हणा किंवा कलेचा पायाच कसा घालून ठेवलेला आहे त्याचे जे अगदी इथले जवळचे जे दोन पुरावे तुम्हाला माहीत नसलेले, अजिंठा आणि वेरूळ इथले शिल्पांबद्दल तर सगळ्यांना माहिती आहे, जगात प्रसिद्ध आहेत, ते जागतिक वारसा स्थळं आहेत, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल वेगळं सांगायची काही गरज नाही. आत्ता मी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला एक छोटासा Video दाखवतो आहे. त्या अजिंठ्याच्याही थोडीशी आधीची इसवी सन पूर्व काळातली ही जी लेणी आहे, पितळखोरा लेणी असं म्हणतात. छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यामध्ये ही लेणी आहे. तिथून खाली गेल्याच्या नंतर जळगाव जिल्ह्यातलं पाटणादेवी हे अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण, तिथेही प्राचीन मंदिर आहे, धबधबा आहे, फारच सुंदर असा तो सगळा परिसर आहे. काय होतं की आपण बऱ्याचदा त्या सगळ्या धार्मिक चौकटीमध्ये अडकून पडत असताना त्याच्यातला जो बाकीचा जो भाग आहे, निसर्ग सौंदर्य म्हणा, तिथलं तिथली कलासक्तता, त्या ठिकाणच्या शिल्पांचं सौंदर्य, ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो. मी म्हणून तुम्हाला आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं इसवी सन पूर्व काळातली ही जी अगदी पहिल्या पहिल्या लेणींपैकी एक संपूर्ण भारतातल्या म्हणा किंवा आशिया खंडातल्या म्हणा अशी असलेली ही जी पितळखोरा लेणी आहे तिची एक थोडंसं एक छोटासा एक मिनिटाचा Video आहे. आम्ही भटक्या तांडा नावाची जी सहल आयोजित करतो दोन हजार बावीस जून महिन्यातला, जुलै महिन्यातला हा Video आहे, तो पहिले Video बघा. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. ह्या ठिकाणी हत्तींची एक अशी रांग कोरलेली आहे आणि त्याच्या जसं काय जणू काय त्या हत्तींनी ते वरचे सगळे जे कक्ष आहेत ते तोलून धरलेले आहेत असं आहे. आणि ही विश्रामाची स्थानं आहेत. व्यापारी जे पैठणहून तेरवरून युरोपला व्यापार करायला निघालेले होते, अशा गंध म्हणजे अत्तराचे जे व्यापारी होते त्यांनी दिलेल्या निधीमधून, देणगीमधून ही शिल्प उभी राहिली असा तिथे एक शिलालेख सापडलेला आहे. म्हणजे फक्त राजांनी, रजवाड्यांनीच फक्त शिल्प कोरलेली आहेत, लेण्या कोरलेल्या आहेत असं नाही, व्यापाऱ्यांनी सुद्धा, म्हणजे त्यांच्या प्रवासी मार्गावरची ही लेणी आहे. आणि नुसतं विश्रांतीचं स्थान साधं एक साधी खोली असावी असं न करता तिथे अप्रतिम अशी ही शिल्प कोरल्या गेली. तिथे एक द्वारपाल पण आहे, त्याचे जे सगळे वस्त्र अलंकार आहेत ते परदेशी कसे आहेत, हे असे फार गंमतशीर असे वेगळे संदर्भ आहेत. आणि हे सगळं बौद्धांच्या अनुयायांचं फार मोठं फार मोठी देणगी आहे जगाला की त्यांनी त्या माध्यमातून ही शिल्प आपल्यासमोर आणली. हा जो सगळा परिसर आहे अप्रतिम असा परिसर आहे. आणि जो मला वेगळा मुद्दा मांडायचा आहे, एकतर ह्या पितळखोरा लेणीतून इसवी सन पूर्व काळात अजिंठ्याच्याही आधीसुद्धा व्यापाऱ्यांनी लेणी कोरली. त्या लेणीमध्ये सौंदर्य तर आहेच आहे, त्याच्यात काही मुद्दा नाही. व्यापाऱ्याला प्रोत्साहन देण्याची ही जी वृत्ती आहे, बौद्धांचे जे अनुयायी आहेत त्यांनी विहार कोरत असताना, चैत्य कोरत असताना, स्तूप कोरत असताना जे सौंदर्य डोळ्यासमोर ठेवलेलं आहे ते मला महत्त्वाचं वाटतं आणि व्यापाऱ्यांनी त्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. हा परिसर अतिशय असा रम्य आहे. त्याच्यावरची एक कविता मी तुम्हाला आवर्जून समोर ठेवतो. तुम्ही जरूर ह्या पितळखोरा जी लेणी आहे, प्राचीन लेणीपैकी एक आहे, अगदी पहिल्या पहिल्या लेणीपैकी. आणि हे आज बौद्ध जयंतीच्या निमित्तानं बौद्धांच्या अनुयायांची ही फार मोठी जी जगाला देणगी आहे तिची आपण आठवण करूयात. हिरवाईची झालर लेऊन कातळ कारा काळा डोंगर बसतो, कुणी खोदता लेणी त्यातून दगडाचा मग कणकण हसतो. हिरवाईची झालर लेऊन कातळ काळा डोंगर बसतो, कुणी खोदता लेणी त्यातून दगडाचा मग कणकण हसतो. झरा वाहतो दरीमधून खळखळ अवखळ ओठी धून, फुलपाखरू बनून उडते हिरव्या पानांमधून ऊन. परदेशी व्यापार कराया अत्तर घेऊन निघे कुणी, परदेशी व्यापार कराया अत्तर घेऊन निघे कुणी, त्याच्यासाठी स्वप्न करतो शिल्पकार हा कोण कुणी. रंग कधीचे चितारलेले अजून ताजे दगडांवरती, रंग कधीचे चितारलेले अजून ताजे दगडांवरती, अजून ताजा गंध दरवळे अजून येते मनास भरती. द्वारपाल हा स्वागत करण्या सुहास्य वदने सज्ज उभा, द्वारपाल हा स्वागत करण्या सुहास्य वदने सज्ज उभा, हत्तीचीही रांग देखणी तोलू पाहे निळ्या नभा. दोन सहस्त्रे वर्षे झाली काळ गोठला इथे असा, दोन सहस्त्रे वर्षे झाली काळ गोठला इथे असा, कलासक्त हा मानवतेचा उरात गोंदून अमर ठसा, उरात गोंदून अमर ठसा.
फार सुंदर असं हे ठिकाण आहे. आज बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं मला त्याची आठवण झाली. आत्ताच्या काळात जर तिथे गेला तर तिथलं वातावरण कोरडं असतं, पण ज्यांना फक्त शिल्पाचं सौंदर्य पाहायचे ते जरूर अशा काळात सुद्धा जाऊ शकतात. पण ज्यांना तो सगळं निसर्ग संपन्न त्याचा अनुभव घ्यायचा आहे, तिथल्या झऱ्याचा आनंद घ्यायचा आहे, तिथल्या सगळ्या हिरवाईचा आनंद घ्यायचा आहे, खाली पाटणा देवी आणि तिथला जो सुंदर दुसरा मोठा धबधबा आहे, त्या सगळ्यासाठी तुम्ही जुलै महिन्यामध्ये, ऑगस्ट महिन्यामध्ये जरूर ह्या भागात जा. दुसरी जी तुम्हाला आता मी फोटो दाखवतो आहे तो घटोत्कच लेणीचा. ही लेणी आहे, जंजाळा किल्ला आहे जवळ आणि दुसरीकडे ही लेणी आहे. अजून एक फोटो मी तुम्हाला आवर्जून दाखवतो. ती लेणी म्हणजे एक मोठा असा कक्ष आहे. भगवान गौतम बुद्धांची सुंदर अशी ही मूर्ती आहे एका बाजूला आणि त्याच्या समोर हा पूर्ण कक्ष आहे. आणि तिथून पुढे तुम्हाला आता ह्या फोटोमध्ये बाहेरचा जो भाग दिसतो आहे प्रकाशित असा, हा जो हे जे पूर्ण जे सभागृह आहे कोरलेलं अप्रतिम असं, त्याची लांबी, रुंदी, त्याची उंची, त्याची खांब ॲस्थेटिकली, आता ज्याला सौंदर्यशास्त्र म्हणतो, आजही आजच्या काळामध्ये जेव्हा आपण एखादं सभागृह बांधतो तेव्हा त्याची उंची, लांबी, रुंदी किती असावी बऱ्याचदाही हुकतं आणि मग आपल्याला त्याचा योग्य तो असा जो अनुभव तिथं बसल्याच्या नंतर येत नाही. आणि जवळपास आता ही घटोत्कच लेणी आहे, ही साधारणतः वेरूळच्या लेण्याच्या मागची पुढची त्या काळातली आहे. इतक्या चौदाशे पंधराशे वर्षापूर्वी किती सुंदर पद्धतीनं हे संपूर्ण म्हणजे त्याचं जे सौंदर्यशास्त्र आहे त्या सभागृहाचं, म्हणजे लोक जणू काही भगवान गौतम बुद्ध प्रवचनासाठी बसलेले आहेत आणि समोर अनुयायी बसलेले आहेत आणि त्यांना जो साक्षात्कार होतो आहे, त्यांच्या अंतरात जो दिवा जागता ठेवलेला आहे भगवान गौतम बुद्धांनी. पलीकडच्या जंजाळाच्या किल्ल्याच्या समोरून तुम्हाला आज मी फोटो दाखवतो की पूर्ण अशी हिरवाई आहे आणि त्याच्यामध्ये तो लेणीचा भाग दिसतो आहे, दरवाजा असा दिसतो आहे. हा जो सगळा परिसर आहे तिथं गेल्याच्या नंतर तुमच्या असं लक्षात येतं की आजही आपल्याला म्हणजे पूर्ण म्हणजे त्या जवळपास चौदाशे पंधराशे वर्षापूर्वी जशी परिस्थिती होती तशीच आहे आजसुद्धा. निसर्ग जसा तसाच आहे आणि आपण ती अनुभूती घेऊ शकतो. हे जे वेगळं ठिकाण आहे, ही बुद्धमूर्ती पण फार सुंदर आणि मोठी आहे, त्याच्यावरची पण ही कविता मी तुम्हाला ऐकवतो. पाय भटकती शोधत जाती गवता मधुनी अनवट वाटा, शुद्ध हवेच्या उचळत येती सभोवताली हळव्या लाटा. दूर डोंगरी कातळ लेणी नजर बावरी खेचून घेते, उत्सुक हुरहुर चित्तामधली प्राणपणाने वेचून घेते. आपुल्या हाती उरेन काही त्याच दिशेने फक्त चालणे, आपुल्या हाती उरेन काही त्याच दिशेने फक्त चालणे, ध्यानमग्न त्या बुद्धापुढती जरा आपुले सत्व तोलणे. ओठ बोलती असे भासते ज्ञान सांगती पडते कानी, ओठ बोलती असे भासते ज्ञान सांगती पडते कानी, जन्मापासून अज्ञानाची मिटून जाते वाटे ग्लानी. लेणी मधुनी बाह्य दिशेने बघता दिसते उजळ कडा, लेणीमधुनी बाह्य दिशेने बघता दिसते उजळ कडा, मनात भरल्या दुःख यातना अंधाराचा फुटे घडा. स्वच्छ मोकळे असेच काही खुलेच सारे तुटले बंध. स्वच्छ मोकळे असेच काही खुलेच सारे तुटले बंध, गवताचा आणि रानफुलांचा भरून राही उरात गंध. पद्मावरती पद्मासनी बुद्ध दिसे मज निळा निळा. पद्मावरती पद्मासनी बुद्ध दिसे मज निळा निळा, मानवतेच्या भव्य कपाळी शांतिरूप हा शांत टिळा, शांतिरूप हा शांत टिळा. अप्रतिम असा अनुभव या ठिकाणी तुम्हाला येऊ शकतो. अजून एक मी तुम्हाला सुंदर शिल्प दाखवतो. या छत्रपती संभाजीनगरमध्ये जी राजतडाग लेणी आहे बेगमपुऱ्याच्या पाठीमागे, तिथलं हे आम्रपालीचं शिल्प आहे. याआधी पण नृत्य दिनाच्या निमित्ताने मी हे दाखवलं होतं. गायन वादन नृत्याचं अप्रतिम असं प्रत्यक्ष शिल्पांकन इथं केलेलं आहे की प्रत्यक्ष ती नर्तिका नाचते आहे आणि याच्या बाजूला सहा वादक करणाऱ्या वादन करणाऱ्या स्त्रिया आहेत. आम्रपालीचं हे शिल्प आहे. बाकीचं काही दुसरंही पण नावानं ओळखलं जातं. बौद्धच्या अनुयायांनी ह्या पद्धतीने शिल्पाचा, रंगाचा, संगीताचा, वास्तुशास्त्राचा अतिशय संपन्न असा वारसा जो आपल्या समोर ठेवलेला आहे, जो आपण आज विसरून गेलेलो आहोत. आज बुद्ध जयंतीच्या निमित्तानं आपल्याला त्याची आठवण करावी लागणार आहे. आजच्या बुद्ध जयंतीच्या निमित्तानं उसंतवाणी. बुद्ध दाखवितो मज नवी वाट, घडवितो घाट विचारांचा. अज्ञान अंधार करण्यास मात, हवा अंतरात ज्ञान दिवा. आपुल्या बुद्धीने लावूनिया कस, हाच तो निकष स्वीकाराचा. तृष्णा आहे साऱ्या दुःखाचे ते मूळ, उपटा समूळ तेच आधी. अष्टांग मार्गाची दिली शिकवण, केली उजळण सन्मार्गाची. सारे मोहपाश सोडून फिरला, म्हणून उरला काळावर. कांत म्हणे बुद्ध रुजू द्यावा खोल, जगण्याची ओल मानवाला, जगण्याची ओल मानवाला. समस्त विश्वाच्या जगाच्या कल्याणाच्यासाठी जो विचार महात्मा गौतम बुद्धांनी दिलेला आहे तो विचार चिरकालीन आहे, सार्वकालीन आहे, टिकणारा आहे आणि त्या विचाराची कास धरली तरच मानवाचं काही भलं होऊ शकतं. अन्यथा आपल्या वाट्याला येणारे जे दुःख आहे त्याच्यातून आपला मग सुटका करून घ्यायची असेल तर आपल्याला महात्मा गौतम बुद्धांच्या विचाराची कास धरावी लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.